दरम्यान धुळ्यातही Amit Shah असतील. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah धुळे दौऱ्यावर असणार आहेत. बुधवारी जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ शहांची सभा होणार आहे. तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah तेरा नोव्हेंबर म्हणजेच उद्या धुळे जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन दोंडाई येथे करण्यात आलेलं आहे. तर सभेची जोरदार तयारी आयोजकांच्या वतीने करण्यात येत असून वीस ते पंचवीस हजार नागरिक येतील अशी व्यवस्था इथे करण्यात आली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
देशाचे गृहमंत्री Amit Shah हे तेरा नोव्हेंबर रोजी धुळे जिल्हा दौऱ्यावरती आहेत. भाजपा महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की दोंडाईचा शहरामध्ये सभेचे आयोजन करण्यात येत आहे. आयोजकांच्या वतीने या ठिकाणी जयंत अशी तयारी देखील करण्याला सुरुवात झालेली आहे. देशाचे गृहमंत्री Amit Shah या ठिकाणाहून हे संबोधित करणार आहे. वीस हजार ते पंचवीस हजार नागरिक येतील अशी व्यवस्था आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. नेमकं आता या ठिकाणी गृहमंत्री Amit Shah हे काय संबोधित करतात आणि या ठिकाणी काय परिवर्तन करतात हे देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण भाजपा महायुतीच्या विरुद्ध या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार देखील उभे आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता भाजपा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. नेमकं आता या ठिकाणी Amit Shah कोणावरती हल्लाबोल करतात आणि या ठिकाणाहून काय परिवर्तन होतं हे देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.